नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. मी ज्योती. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी शॉपमध्ये आले तेव्हा हे ब्लाऊज कंप्लीट केलं आपण. त्या ब्लाऊजची शिलाई साडेतीनशे घेतलेली व लेस लावून साडेचारशे रुपयामध्ये ते ब्लाऊज आपलं कंप्लीट झालेलं आहे. तसेच मी साड्या केल्यात पिकोफॉल व माझे मिस्टर आले. मग आम्ही आमच्या इथं अहिल्यानगर येथे साई ज्योती महिला बचत गट हे प्रदर्शन लागलेलं आहे. आम्ही दोघं तिथं गेलो. तिथे छान छान मसाले वगैरे होते. तसेच पापड, कुरडया, मेथीच्या वड्या, मासवडी वगैरे असे विकण्यासाठी खूप छान छान खाण्यासाठी पदार्थ ठेवलेले होते. धुळ्याचे मांडे, संगमनेरची शिप्पी आमटी, तसेच भेळ वगैरे, तांब्याच्या वस्तू, काही शिवाजी महाराजचे मूर्ती वगैरे, छोटे छोटे हत्ती, क्रिस्टल वगैरे. आम्ही खूप छान एन्जॉय केलो, फिरलो व त्या ठिकाणी आपले महिला ज्या असतात बचत गटाच्या, त्यांचे ग्रामीण भागाच्या महिला होत्या सर्व, तर त्यांनी खूप छान पद्धतीने असे स्टॉल लावून सण दुकानं थाटलेले होते व खूप गर्दी पण होती व तिथं संगीताचा पण कार्यक्रम होता. आम्ही खूप फिरलो व एक फिरत फिरत सर्व स्टॉलमध्ये जाऊन सण आस्वाद घेतला, जेवढं होईल तेवढं, व मुलांसाठी पण पार्सल वगैरे घेतले. तर आमच्या अहिल्यानगरमधल्या एक भिंगारच्या ताई आहेत, तर मी त्यांना विचारलं, ताई म्हटलं तुमचा व्हिडिओ टाकू का यूट्यूबवर? तर त्या हो म्हटल्या. तर त्या ताईंच्या टेलरिंगचं शॉप आहे नागरदेवळा येथे. तर त्या पण नऊवारी साडी, वन पीस, ब्लाऊज, ड्रेस, तसेच छो छोट्या मुलांचं ड्रेस असतात ते पण खूप सुंदर शिवतात. जे पूर्वीच्या काही छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज घालायचे तसे ते आत्ताच नुकताच आपल्या इथं छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर छावा प प्रदर्शित झाला. तर त्या ताईंनी त्या पाच वर्षाच्या मुलाच्या ड्रेसवर इतकं छान असा लुक दिलेला आहे व त्या ड्रेसवर छावा असं नाव एम्ब्रॉयडरने काढलेलं आहे. तर त्या ताईंच्या दुकान पण छान आहे. खणाचे ब्लाऊज, खणाचे ड्रेस, खणाच्या पर्स, खणाच्या तसेच गुढीच्या सा खणाच्या साड्या वगैरे खूप सुंदर अशा पद्धतीने त्या ताईंनी शिवलेलं आहे. तर जवळपास जर कधी कोणाला ब्लाऊज, ड्रेस, नऊवारी वगैरे काही शिवायचं असेल त्या भागामधल्या ताईंना, तर नक्की त्या ताईंच्या शॉपला भेट द्या. त्या ताईंच्या शॉपचं नाव आहे सखी.